त्या प्रत्येक त्रासातून, त्या प्रत्येक वेदनेतून एक दिवस तू घडणार आहेस. आणि तेव्हा आणि तेव्हा तुला कुणालाही सांगावं लागणार नाही की मी बदललोय आता. कारण तुझा बदल ओरडून सांगेल जगाला की ही व्यक्ती आता सामान्य राहिलेली नाही. घडणं सोपं नसतं, घडणं सोपं नसतं, नक्कीच नसतं, पण घडल्यावर घडल्यावर श्रेष्ठत्व प्राप्त होतं. जसं देवाला देवत्व प्राप्त होतं, अगदी तसंच. दगडासारख्या गोष्टीपासून मूर्ती घडतात, पण सगळे दगड देव बनत नाहीत. कारण मूर्ती बनताना त्या दगडाचे नको असलेले सगळे कोपरे, सगळे वळणं एक एक करून छिन्नीने फोडून काढले जातात. ज्या दगडाला हे सहन करता येतं तोच देव बनतो. मग आज जरी नसशील तू काही, पण दगडाला जर देवत्व प्राप्त होऊ शकते तर तुझ्यासारख्या धडधाकट माणसाला श्रेष्ठत्व प्राप्त होऊ का शकत नाही? आज तू अपूर्ण आहेस हे मान्य करावंच लागेल, पण तू शून्य नाहीस. आज जरी काही नाही तू, पण उद्या सगळं काही असू शकतोयस. जर एक गोष्ट लक्षात ठेवली तर तुलाच तुला स्वतःला घडवावं लागेल. तुझ्यात अजूनही असतील भीती, अहंकार, शंका, इगो, टाळाटाळ, माझ्याने होईल की नाही, लोक काय म्हणतील, आज नको उद्या करू आणि फार कठीण आहे, हे असं सगळंच. पण यश पाहिजे ना तुला, मग फक्त मोठी स्वप्न बघून भागणार नाही. स्वतःतल्या छोट्या छोट्या दुर्बल गोष्टी काढणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. किंबहुना त्या काढल्यावरच सगळं शक्य आहे. तू सुरुवात तर कर. तुला यश हवं असेल तर तुला स्वतःच्या आत डोकवावंच लागेल. तुझ्यातल्या नकोशा गोष्टी मोडून टाकाव्याच लागतील. चुकीच्या गोष्टी, चुकीच्या सवयी, चुकीचे गुण काढून फेकावेच लागतील. त्या प्रत्येक त्रासातून त्या प्रत्येक त्रासातून त्या प्रत्येक वेदनेतून एक दिवस तू घडणार आहेस. आणि तेव्हा आणि तेव्हा तुला कुणालाही सांगावं लागणार नाही की मी बदललोय आता. कारण तुझा बदल ओरडून सांगेल जगाला की ही व्यक्ती आता सामान्य राहिलेली नाही. घडणं सोपं नसतं, घडणं सोपं नसतं, नक्कीच नसतं, पण घडल्यावर घडल्यावर श्रेष्ठत्व प्राप्त होतं. जसं देवाला देवत्व प्राप्त होतं, अगदी तसंच, अगदी तसंच.